ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की मांधाताला 3 पुत्र आणि 50 कन्या होत्या. एकदा सौभरी ऋषी यमुना जलामध्ये तपश्चर्या करीत होते, तेव्हा त्यांनी मत्स्यराज आपल्या पत्नीसह सुख भोगताना पाहिलं. सौभरींच्या मनामध्ये विवाह करण्याची इच्छा झाली, म्हणून ते सम्राट मांधाताकडे आले आणि म्हणाले की तुला 50 मुली आहेत, त्यापैकी कोणतीही एक मुलगी मला विवाह करता दे. मांधाता मोठ्या विचारात पडला आणि म्हणाला, ब्रह्मन, स्वयंवरात जी कन्या आपल्याला वरेल तिला आपण घ्या, तिचा स्वीकार करा. सौभरी ऋषीने राजाचं मनोगत ओळखलं आणि त्याने विचार केला की राजानं मला मुद्दाम असं रुक्ष उत्तर दिलं आहे, कारण आता मी खूप वृद्ध झालो आहे, माझ्या त्वचेला सुरकुत्या पडल्या आहेत, केस माझे पिकलेले आहेत, मान लटालटा हलती आहे, तेव्हा मला कोणतीही युवती पसंतच करणार नाही. ठीक आहे, असं म्हणून सौभरीने योगमायेनं असं रूप धारण केलं की 50च्या 50 राजकन्यासुद्धा त्यांच्यावर अत्यंत मोहित झाल्या. सौभरींच्या सौंदर्यावर त्या इतक्या आसक्त झाल्या की आपापसातील प्रेमभाव विसरून 50 बहिणी एकमेकांशी भांडू लागल्या आणि म्हणाल्या की मला हेच हवे आहेत, मला हेच हवे आहेत. मुलींचा वेडाहट्ट पाहून मांधाताला काही पर्याय उरला नाही. त्याने आपल्या 50 मुलींचा विवाह एकाच वेळी सौभरी ऋषींच्या बरोबर करून दिला. एक दिवस मांधाता आपल्या मुली विवाहानंतर कशा राहत असतील हे पाहण्याकरता गेला. तेव्हा मांधाताला अत्यंत आश्चर्य वाटलं, कारण सर्व मुली अत्यंत वैभवात, ऐश्वर्यात, सुखानं सौभरींच्या बरोबर राहत होत्या. सौभरींचं ऐश्वर्य आणि वैभव, संपत्ती पाहून मांधाताला आपल्या संपत्तीचा आणि स्वामी असल्याचा अहंकार होता, तो नाहीसा झाला. सौभरी अशा प्रकारे अनेक विषयांचं सेवन करण्यात रममाण झालेले होते, तरी त्यांना तृप्ती झाली नाही. एक दिवस सौभरींना आपण एवढे ज्ञानी वैदिक असून सुद्धा मोहात पडल्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी क्षणात सर्व ऐश्वर्यांचा त्याग केला. सौभरींनी वनात जाऊन उग्र तपश्चर्या केली आणि आपला देह अग्नीला स्वाधीन केला. तेव्हा त्यांच्या 50 पत्नींनी सुद्धा पतीचं अनुकरण करून आपला देह अग्नीत समर्पित केला. सौभरी ऋषींनी सर्वांना उपदेश केला की कामी आणि विलासी लोकांच्यामध्ये राहून ब्रह्मज्ञानी होणं अत्यंत कठीण आहे. तेव्हा सत्संग घडू दे अथवा न घडू दे, काहीही हरकत नाही, पण कामी पुरुषांचा संग मात्र कधीही करू नये.
भागवतातल्या सौभरींच्या कथेत एक विशेष आहे. यात भक्त आणि तपस्वी वेगळे वेगळे दाखवलेत. सौभरी तपस्वी आहेत म्हणूनच ते कामातूर झाले, पण जो भक्ती करतो तो प्रभूचरणापर्यंत पोचतो असंच सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की तपानं अनेक सिद्धी मिळतात, पण तपानं कामवासनेवर विजय मिळवता येत नाही. तपाचा मनावर काही परिणाम होत नाही. मग मनावर कशाने परिणाम होतो? तर केवळ आणि केवळ भक्तीनंच मनावर परिणाम होतो. त्यासाठी प्रथम भावभक्तीची गरज आहे. एकाग्रचित्तेनं भावभक्ती होते. भक्तीमुळं स्त्रीकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि तेव्हाच कामविकारांवर, कामवासनांच्यावर प्रभुत्व मिळतं. म्हणून चित्त एकाग्र करून केलेली भक्ती आणि दृष्टिकोन बदलण्यासाठी केलेले परिश्रम यांनीच कामावर विजय प्राप्त होऊ शकतो. सौभरींना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हाच ते नारायण स्वरूपात लीन होण्यासाठी भक्ती करून नारायण स्वरूपात लीन झाले. जे तपानं शक्य नाही ते भक्तीनं शक्य होतं. सौभरी काही साधारण तपस्वी नाही आहेत. जे आपलं शरीर बदलू शकतात असे ते तपस्वी आहेत. भगवंतांच्या प्राप्तीसाठी तप नाही तर श्रेष्ठ उच्च भक्तीची गरज आहे असं भागवतकार सांगतात. परीक्षित विचारतो, ब्रह्मन, परमहंस अमरीशांचं मला चरित्र सांगावं. तेव्हा शुकदेव म्हणतात, राजन, अंबरीश म्हणजे आकाशातही आहे आणि बाहेरही आहे. ज्याच्या आत बाहेर ईश्वर आहे तो अमरीश. अंबर म्हणजे आकाश, ईश म्हणजे ईश्वर. चारी बाजूंना ज्याला परमात्म्याचं, भगवंतांचं दर्शन होतो तो अमरीश. राजा अमरीश महान भगवत भक्त, महान भागवत होता. त्याचं मन सदैव भगवंतांच्या चरणाशी लीन असे. त्याची वाणी नेहमी भगवंतांचं भजन, कीर्तन, गुणवर्णनातच गर्क असे. राजा अमरीश हाताने नेहमी भगवंतांची पूजा करायचा, देवांना फुलांचे हार करायचा, मंदिर झाडायचा आणि पायाने अखंड तीर्थयात्रा करायचा, भगवंतांना प्रदक्षिणा घालायचा आणि कानांचा उपयोग तो भगवंतांचं भजन, कीर्तन, गुणवर्णन ऐकण्यातच करीत असे. अमरीश राजा आपल्या डोळ्यांचा उपयोग अखंड भगवंतांचा विग्रह एकाग्रतेनं बघण्याकरताच करायचा आणि मस्तक भगवान श्रीकृष्णांना वंदन करण्याकरताच उपयोगात आणत असे. अमरीश राजाची देवब्राह्मणांच्यावर नितांत श्रद्धा होती, म्हणून तो देवब्राह्मणांच्यावर श्रद्धा ठेवून राज्यकारभार करीत असे.
अमरीशाच्या राज्यात इतकं ऐश्वर होतं की कोणीही प्रजाजनांना स्वर्गाची सुद्धा इच्छा नव्हती. एवढं असून सुद्धा अमरीश भगवंतांची भक्ती करण्यात रममाण होत असे. म्हणूनच श्रीहरीने संतुष्ट होऊन अमरीशाचं रक्षण करण्याकरता आपलं सुदर्शन चक्र अमरीशांच्या जवळच ठेवलेलं होतं. अमरीश राजाला धोका आहे असं जाणवताच हे सुदर्शन चक्र प्रकट होऊन अमरीशाचं रक्षण करीत असे. एकदा अमरीशाने वर्षभर द्वादशी व्रत करायचं ठरवलं. म्हणजे एकादशीचा उपवास दशमीच्या रात्रीपासूनच करायचा आणि द्वादशीला उपवासाचं पारणं वेळेवर फेडण्याचं व्रत घेतलं. व्रताच्या शेवटी कार्तिक द्वादशीला उपवास केलेल्या राजानं सकाळी यमुना स्नान केलं. नंतर मधुवनात जाऊन त्यांनी भगवान श्रीकृष्णांची पूजा केली, ब्राह्मण भोजन घालून गायींचं दान केलं. आता आपला उपवास सोडणार एवढ्यात अतिथी म्हणून दुर्वास ऋषी तिथं आले. दुर्वास ऋषींना पाहून अमरीश राजाला अत्यंत आनंद झाला. राजाने त्यांची पाद्यपूजा केली आणि भोजन करण्यासाठी विनंती केली. दुर्वास ऋषींनी आनंदाने राजाच्या विनंतीचा स्वीकार केला आणि ते स्नानाकरता यमुनेवर गेले. खूप वेळ दुर्वास ऋषी स्नानच करीत राहिले. इकडं द्वादशीची तिथी अजून थोडा वेळच राहिली होती. दुर्वास ऋषी येईपर्यंत वाट पाहायची तर द्वादशी व्रताचा भंग होईल अशी शंका अमरीशाच्या मनात आली. दुर्वासांची वाट न बघता पारणं सोडलं तर दुर्वास ऋषींचा अपमान होईल अशा कात्रीमध्ये, अडचणीमध्ये अमरीश राजा सापडला. तेव्हा अमरीश राजानं विद्वान ब्राह्मणांचा सल्ला घेतला, अभिप्राय घेतला. अमरीश राजांनी निर्जली एकादशीचा उपवास केलेला होता, त्यामुळे त्यांनी पळीभर पाणी प्यालं तरी त्यांनी द्वादशीचं व्रत वेळेवर सोडलं, पण त्यांनी भोजन न घेतल्यामुळं अतिथींचाही अपमान होणार नाही असं सर्व विद्वान ब्राह्मणांनी सांगितलं. त्याप्रमाणे अमरीशाने केवळ पळीभर पाणी पिऊन द्वादशी व्रताचं पारणं सोडलं, उपवास सोडला. त्यामुळं दुर्वासांच्या अतिथींच्या आधी भोजन घेतलं नाही आणि व्रतही मोडलं नाही. दुर्वासांची वाट बघत दोन्ही हात जोडून अमरीश राजा यमुनेच्या वाटेकडं डोळे लावून उभा होता. तेवढ्यात दुर्वास ऋषी आले. दुर्वासांनी अमरीशाचा चेहरा बघूनच जाणलं की राजाने उपवास सोडलेला आहे, भोजन केलेलं आहे. दुर्वासांचा संताप संताप झाला. संतापाने थरथरत भुकेने व्याकुळ झालेले दुर्वास ऋषी अमरीशाला म्हणाले, हा काय उद्दामपणा, धर्माची विटंबना करतोस, मला अतिथी म्हणून बोलवलं आणि माझ्या अगोदरच उपवास सोडलास. थांब, तुला याचं फळच देतो. दुर्वासाने संतापानी एक जटा उपटली आणि ती खाली आपटली. त्याची एक राक्षसी बनली. अग्निशलाकेप्रमाणे भासणारी, मृत्यूलाही भीती दाखवणारी ती राक्षसी तलवार घेऊन अमरीश राजाला ठार मारण्यासाठी अमरीश राजावर धावून गेली. तरीसुद्धा अमरीश राजा विचलित झाला नाही, घाबरला नाही, जागचा हल्लासुद्धा नाही. त्या क्षणी अमरीशाच्या रक्षणासाठी भगवंतांनी ठेवलेलं सुदर्शन चक्र प्रकट झालं. त्या सुदर्शन चक्रानं त्या राक्षसीला भस्मसात केलं आणि आता ते चक्र दुर्वास ऋषींच्याकडं जायला लागलं. ते पाहून दुर्वास ऋषी घाबरले आणि प्राणरक्षणाकरता पळू लागले. पण ते सुदर्शन चक्र त्यांचा पाठलाग काही सोडेना, सतत त्यांच्या पाठोपाठ ते जाऊ लागलं. दुर्वास पाताळात गेले, स्वर्गात गेले, समुद्रात गेले, यमलोकात गेले, तरीसुद्धा सुदर्शन चक्र दुर्वासांची पाठ सोडेना. शेवटी प्राणरक्षणाकरता दुर्वास ऋषी ब्रह्मलोकात गेले. ब्रह्मदेवांना त्यांनी याचना केली, माझं या चक्रापासून रक्षण करा, प्राण वाचवा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, भगवंतांच्या सुदर्शन चक्रापुढं आमचं काय चालणार? दुर्वास ऋषी जीव वाचवण्याकरता तिथनं पळत कैलासावर महादेवांना भेटले आणि या चक्रापासनं माझं रक्षण करा अशी याचना केली. तेव्हा महादेव म्हणाले, ऋषीवर, या सुदर्शन चक्रापुढं कोणाचीही कोणतीही शक्ती चालणार नाही, तेव्हा आपण श्री विष्णुनाथ शरण जावं. दुर्वास ऋषी अगतिक झाले, प्राणभयानं कासावीस झाले आणि ते धावत धावत वैकुंठाकडं श्री विष्णूंच्याकडं आले आणि अभय मागितलं. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे ऋषीवर्या, सर्वांचा त्याग करून जे भक्त मला शरण आले आहेत त्यांना माझ्याखेरीज दुसरं काहीही नको आहे. जे माझ्याशी एकरूप झालेले आहेत त्या भक्तांच्या अधीन मी असतो, त्यामुळं मी आपले प्राण वाचू शकणार नाही. प्राण वाचवण्याचा एकच उपाय आहे, तुम्ही अमरीश राजाची क्षमा मागावी तरच हे सुदर्शन चक्र शांत होऊन थांबेल. प्राण वाचवण्याकरता अत्यंत अगतिक झालेले दुर्वास ऋषी, भुकेने व्याकुळ झालेले, रागानं थरथरणारे, पळून पळून दमलेले दुर्वास ऋषी अमरीश राजाकडे आले. त्यांनी अमरीशांचे पाय धरले, प्राणयाचना केली. दुर्वास ऋषींनी एवढ्या मोठ्या ब्राह्मणांनी आपले पाय धरलेले बघून अमरीशालाच लाज वाटली. अमरीशांनी सुदर्शन चक्राची प्रार्थना केली, हे भगवत भक्ता, हे सुदर्शन चक्रा, आमच्या कुळावर उपकार करा, आमच्यावर कृपा करा, आमच्यावर प्रसन्न व्हा आणि या ब्राह्मणाचं कल्याण करा, यांना जीवदान द्या, दुर्वास ऋषींना मुक्त करा.
अमरीशाने आर्ततेनं केलेली ही प्रार्थना ऐकताच सुदर्शन चक्र शांत झालं. दुर्वासांना जीवदान मिळालं. अत्यंत प्रसन्न झालेल्या दुर्वासाने अमरीश राजाला अनेक अनेक आशीर्वाद दिले आणि ते म्हणाले, राजन, भगवंतांच्या भक्ताची शक्ती काय असते ते आज मला समजलं. खरोखर तू धन्य आहेस. तेव्हा अमरीश राजाने दुर्वासांची पाद्यपूजा केली आणि अत्यंत प्रेमानं त्यांना भोजन भरवलं. भुकेने व्याकुळ झालेले दुर्वास त्या रुचकर भोजनामुळं तृप्त झाले आणि त्यांनी राजाला भोजन करायला सांगितलं. ते निघून गेले. सुदर्शन चक्र मागं लागल्यामुळं दुर्वास पळत राहिले. त्यात एक वर्षाचा काळ गेला होता. अमरीश राजा तोपर्यंत एक वर्षभर केवळ पाणी पिऊनच तिथंच उभा होता. तो उपवास राजाने आता सोडला. आपला महिमा हा भगवंतांचाच महिमा आहे हे अमरीश राजा जाणून होता. त्यानंतर अमरीश राजाने तपश्चर्या करून ब्रह्मपद प्राप्त करून घेतलं. ही कथा कुठं घडली माहीत आहे का हो? आपलं बार्शी आहे ना, त्या बार्शीला भगवंतांचं मंदिर आहे, तिथं ही कथा घडलेली आहे. तेव्हा जरूर बार्शीला जाऊन भगवंतांच्या मंदिराचं दर्शन घ्या. या कथेमधनं भगवंत आपल्याला समजून सांगतात की माझ्या भक्ताचे जो चरण पकडतो तो मला अत्यंत प्रिय असतो. यानंतर भागवतात एक सुंदर कथा आली आहे. आपल्यामुळं जर एखाद्याला कायमचं व्यंग आलं तर त्याचं पुढील जीवन चालवण्याची जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. हे ओळखून एक राजकन्या सुकन्यानं अतिवृद्ध अंधत्व आलेल्या ऋषीमुनींच्यासह विवाह केला आणि त्यांचं पुढील जीवन प्रकाशमय केलं, सुखकर केलं. या कथेतून महान मानवतेचं दर्शन होतं. सुकन्याचे विचार किती उन्नत होते हे लक्षात येतं. आपल्या हातून चुकून पाप घडलं तर त्याचं प्रायश्चित्त कसं घ्यावं हे सांगण्यासाठी भागवतकार ही कथा सांगतात. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.